नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्राण्यांवरून असणाऱ्या म्हणी पाहणार आहोत. त्यातली पहिली म्हण आहे, आयत्या बिळात नागोबा, वासरात लंगडी गाय शहाणी, माकडाच्या हाती कोलीत, पाण्यात राहून माशाशी वैर करू नये, सरड्याची धाव कुंपणापर्यंत, बैल गेला नि झोपा केला, घोडा मैदान जवळ आहे, कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडे ते वाकडेच, गाढवाला गुळाची चव काय, अडला हरी गाढवाचे पाय धरी, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही, कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे राहत नाही, गोगलगाय नि पोटात पाय, हत्ती गेला नि शेपूट राहिले, डोंगर पोखरून उंदीर काढणे, भीक नको पण कुत्रा आवर. अशा प्रकारच्या प्राण्यांवरून असणाऱ्या म्हणी आज आपण पाहिलेल्या आहेत. या म्हणी सगळ्यांनी पाठ करायच्या आहेत आणि लक्षात ठेवायच्या आहेत.